महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
मॉब लिंचिंगच्या उत्तरेकडून येणाऱ्या बातम्यांचा जमाना मागे पडलाय की काय आणि महाराष्ट्रानं ती जागा घेतली काय, अशी शंका घेण्याजोगी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. जामनेरमध्ये Suleman Pathan या तरुणाचं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली, त्याच्या कुटुंबियांनाही मारहाण करण्यात आली. या घटनेमुळं राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राची बदनामी होत आहे. महाराष्ट्र अधिकृतरित्या गायपट्ट्यात समाविष्ट झाल्याचं या घटनेवरून सिद्ध झालेलं आहे. याच घटनेच्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. Suleman Pathan हा तरुण जामनेरमधल्या एका कॅफेत एका मुलीसोबत बसला होता. तेव्हा तरुणांचा एक गट तिथं आला आणि ते सुलेमानला तिथून घेऊन गेले. त्यानंतर सुलेमानला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. या मारहाणीतच त्याचा मृत्यू झाला. Jamner पासून 15 किलोमीटर अंतरावर बेटावद नावाचं गाव आहे. सुलेमान हा त्या बेटावद गावाचा रहिवासी. पोलीस भरतीच्या ऑनलाईन फॉर्मची माहिती घेण्यासाठी 11 ऑगस्टला सुलेमान जामनेरला आलेला होता. तिथल्या पोलीस स्टेशनच्या बाजूलाच कॅफे आहे, तिथं तो मैत्रिणीसह बसला होता. त्याचे शाळा कॉलेजचे मित्रही त्या कॅफेमध्ये होते. पोलीस स्टेशनच्या बाजूला कॅफे आहे, तिथून जंगलात नेऊन त्याला 6 ते 7 तास अमानुषपणे मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर गावात नेऊन सुलेमानच्या घरासमोर त्याला फेकण्यात आलं. त्यानंतर त्याची आई आणि बहीण घराबाहेर आल्या, त्यांच्या समोरही पुन्हा त्याला मारहाण केली. त्याचप्रमाणे त्याच्या आईला, बहिणीला आणि वडिलांनाही मारहाण केली, असा सुलेमानच्या कुटुंबियांचा आरोप आहे. सुलेमानला रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु तिथं त्याचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी सुरुवातीला रुग्णालयातून मृतदेह घेऊन जाण्यास नकार दिला. त्यासाठी Jamner शहरात 1.5 तास रास्ता रोको करण्यात आला. आरोपींना अटक केल्यानंतर परिसरातलं वातावरण काहीसं शांत झालं. शवविच्छेदनानंतर सुलेमानच्या मृतदेहावर त्याच्या मूळ गावी म्हणजे बेटावदमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. Jalgaon जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी याबाबत प्रसारमाध्यमांनी माहिती दिली ते असे म्हणजे जामनेरमध्ये 11 ऑगस्टला एका कॅफेत एक 17 वर्षांची मुलगी आणि मुलगा बसले होते. त्या ठिकाणी त्या शहरातली इतर काही मुलं आली आणि त्यांना तिथून घेऊन गेली. गावात नेऊन मुलाला मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर काही वेळानं मुलाची स्थिती गंभीर झाल्यानं त्याला रुग्णालयात नेण्यात आलं. तेव्हा उपचारादरम्यान त्याला मृत घोषित करण्यात आलं. या प्रकरणी Jamner पोलीस ठाण्यात कलम 103(1) आणि 103(2) म्हणजेच Mob Lynching आणि हत्येच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी सांगितलं की या प्रकरणी 4 आरोपींना त्याच दिवशी अटक करण्यात आली, तर आणखी 3 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. तसंच एकाला Jalgaon मधून ताब्यात घेतलंय. अशा एकूण 8 जणांना अटक करण्यात आल्याची पोलिसांनी माहिती दिली. शवविच्छेदन अहवाल अद्याप हाती आलेला नाही, पण प्रथमदर्शनी डोक्याला मार लागल्यामुळं मृत्यू झाल्याचं समोर आलंय, असंही पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी सांगितलंय. म्हणजे मारहाण करणाऱ्या सर्व आरोपींना तत्काळ अटक करून मकोका लावावा या मागणीसाठी नगरपालिका चौकात आणि नंतर पाचोरा रोडवरील रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर जमावाकडून रास्ता रोको करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्यासह अधिकाऱ्यांनी नातेवाईकांची समजूत काढली, कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिलं. त्यानंतर बंदोबस्तात ती शववाहिका शहराबाहेर काढण्यात आली. म्हणजे उत्तरेकडच्या मॉब लिंचिंगच्या बातम्याच आजवर वाचनात येत होत्या, परंतु आता महाराष्ट्रातही या घटना घडू लागल्या आहेत. आपल्याला आठवत असेल मॉब लिंचिंगच्या घटना कुठून सुरू झाल्या, म्हणजे दिल्लीजवळच्या दादरीमध्ये 2015 साली फ्रीजमध्ये गोमांस असल्याची अवयव उठून जमावानं अखलाकची हत्या केली होती. म्हणजे मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर काही महिन्यातच घडलेली घटना होती. म्हणजे मॉब लिंचिंगची गंभीर म्हणता येईल अशी ही पहिलीच घटना होती. या घटनेनंतर पंतप्रधानांनी साधा शोकही व्यक्त केला नव्हता. त्यामुळे देशभरातील साहित्यिकांनी जी पुरस्कार वापसीची मोहीम सुरू केली होती त्यासाठी ही घटना हे एक कारण होतं. 2017 साली पेहलू खानचं प्रकरणही गाजलं. म्हणजे राजस्थानमधल्या एका दूध उत्पादक शेतकऱ्याची जमावानं गायीच्या तस्करीच्या संशयावरून हत्या केली होती. त्यानंतर कथित गोरक्षकांनी अनेक निरपराधांना मारहाण केली किंवा त्यांच्या हत्याही केल्या. झारखंडमध्ये 2019 साली मुलांच्या अपहरणाबद्दल चुकीच्या माहितीमुळे मॉब लिंचिंगच्या काही घटना घडल्या. महाराष्ट्रातल्या पालघर जिल्ह्यात सुद्धा मुलं पळवणाऱ्या टोळीच्या अफवेमुळे 3 साधूंची हत्या झाली होती. तबरेज अन्सारी प्रकरण 2019 साली खूप गाजलं होतं. या घटनेत चोरीचा आरोप असलेल्या तबरेजला धार्मिक घोषणा देण्यास भाग पाडलं होतं. महाराष्ट्र सरकारचे संकटमोचक असलेले Girish Mahajan यांचं Jamner हे कार्यक्षेत्र आहे. सरकारचे संकटमोचक म्हणून काम करता करता त्यांनी आपले कार्यक्षेत्रातील सामान्य माणसांची संकटे वाढवून ठेवल्याचे काही लोकांचे मत आहे. Jamner तालुक्याचे रहिवासी असलेले आणि Zee24 मुस्लिम तरुणाला झुंडीनं गाठून हाल हाल करून मारलं. अजय पाटील यांनी म्हटले की आदित्य देवरे, सोजवळ तेली, कृष्णा तेली, अभिषेक राजपूत, रणजित माताडे अशी मॉब लिंचिंगच्या प्रकरणातल्या अटक केलेल्या तरुणांची नाव आहेत. ही सगळी पोरं बहुजन कुटुंबातून आली आहेत. Sambhaji Bhide यांना Girish Mahajan यांनी जामनेरमध्ये आणलं.
आणि त्यांनी या तरुणांच्या डोक्यात विष भरलं. या आरोपींचे Girish Mahajan यांच्यासोबत सुद्धा फोटो असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता घटना घडल्यानंतर अनेक त्या संदर्भात आरोप प्रत्यारोप होतात, वेगवेगळे युक्तिवाद होतात. तसाच आणखी एक आरोप आला आहे, तो म्हणजे ज्या कॅफेमधून त्या मुस्लिम तरुणाचं अपहरण केलं गेलं तिथं अवैध कृत्य चालतात वगैरे असा आरोपही करण्यात आला आणि एकूण या प्रकरणाचं गांभीर्य कमी करण्याचे प्रयत्न झाले. पण अजय पाटील यांनी त्यावर सुद्धा प्रकाश टाकलाय. त्यांचं म्हणणं आहे की या कॅफेचं उद्घाटनच Girish Mahajan यांच्या हस्ते झालं होतं, म्हणजे अवैध कृत्य चालतील अशा कॅफेचं उद्घाटन Girish Mahajan करतील का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. अलीकडच्या काळात देशामध्ये Mob Lynching हे कायदा सुव्यवस्था आणि सामाजिक सौहार्दाच्या संदर्भाने गंभीर आव्हान म्हणून समोर आलंय. सामाजिक, सांस्कृतिक पूर्वग्रह, धार्मिक विद्वेष, राजकीय हेतू आणि अफवांच्यामुळं विशेषतः ह्या घटना घडतात. राजकीय दबावातून पोलिसांकडून गुन्हेगारांना मिळणारं संरक्षण हे अशा प्रकारचे गुन्हे वाढण्याचं एक महत्त्वाचं कारण मानलं जातं. धार्मिक विद्वेष पसरवणारे Sambhaji Bhide, नितेश राणे, गोपीचंद पडळकर, नगरचे संग्राम जगताप, पुण्याचे महेश लांडगे अशा लोकांना सरकारनं मोकळं सोडल्यामुळं समाजातलं वातावरण दूषित होतंय. यापूर्वी अनेक दंगली झाल्यात, आता मॉब लिंचिंगची घटनाही घडली आहे. पोलिसांनी वर्दीशी प्रामाणिक राहून काम केल्याशिवाय अशा गुन्ह्यांना आळा बसणार नाही आणि आजच्या राजकीय संवेदनशून्यतेच्या काळात हे फार मोठं काम होऊन बसलंय. धन्यवाद.